नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजचा व्हिडिओ आहे आपला राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती 2023 संदर्भात. तर पहा, त्यामध्ये आपण normalisation होणार आहे किंवा नाही, त्यानंतर कट ऑफ काय असू शकतो किंवा कट ऑफ किती लागेल आणि त्यानंतर मार्कमध्ये बदल होणार आहे का, जे आता तुम्ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे तो चेक केलेला असेलच, तर त्यामध्ये काही बदल होईल का. तर पहा, या सर्वांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूयात की मार्क्समध्ये काही बदल होणार आहे का. तर याचं उत्तर आहे हो, तुमच्या मार्क्समध्ये बदल होईल. तर का होणार आहे? सध्या फक्त तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट म्हणजेच जी प्रथम उत्तर तालिका आहे ती तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचे गुणसुद्धा चेक केलेले असतीलच. पण हे अंतिम गुण आहेत का? तर नाही, हे अंतिम गुण तुमचे नाहीत. त्याचं कारण काय की सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणजेच ज्याला आपण अंतिम उत्तर तालिका फायनल आन्सर की असे सुद्धा म्हणतो, ती आणखी प्रकाशित होण्याची बाकी आहे. म्हणजेच जी आता सध्या फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यामध्ये दुरुस्ती होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती मिळेल. त्यामध्ये काय होऊ शकतं, तुमचे मार्क जे आहेत ते कमी होऊ शकतात आणि जास्तही होऊ शकतात. तर पहा, एकतर सिच्युएशन काय राहील, काही प्रश्नांचे पर्याय जे आहेत म्हणजे ऑप्शन जे आहेत ते चेंज होऊ शकतात. काही जणांनी ऑब्जेक्शन घेतलेलेच असतील पर्यायांवर. आपल्याला माहीतच आहे की आपली परीक्षा जी आहे ती TCS कंपनीने घेतलेली आहे. योग्य असेल तो या ठिकाणी निवडण्यात येऊ शकतो, म्हणजेच पर्याय अगोदरचा पर्याय बदलला जाऊ शकतो. तर बदलल्याने काय होईल, तुम्ही जर तो पर्याय निवडलेला असेल तर तुमचा मार्क्स वाढेल आणि तुम्ही जर दुसरा पर्याय निवडलेला असेल तर तुमचा मार्क त्या ठिकाणी कमी होईल. त्यानंतर पहा, दुसरं काय आहे, जर प्रश्नांमध्ये पूर्ण चूक असली म्हणजे प्रश्न पूर्णतः जर चुकीचा असला तर तो प्रश्न रद्द करून तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण गुण जे आहेत ते प्रदान करण्यात येतील, म्हणजे पूर्ण गुण तुम्हाला मिळतील आणि त्यामुळेही तुमचे मार्क जे आहेत ते वाढू शकतात. तर पहा मित्रो, फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार मिळालेले गुण जे आहेत ते अंतिम नाहीत. फायनल आन्सर की किंवा फायनल रिस्पॉन्स शीटनुसार जे तुमचे गुण राहतील ते तुमचे अंतिम गुण असणार आहेत. तर पहा मित्रांनो, दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आपला, normalisation होणार आहे का. आपण या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा normalisation संदर्भात विचारण्यात आलेला आहे. तर पहा, याचा व्हिडिओ मी बघण्याचा प्रयत्न केला पण याचा normalisation संदर्भात कुठलाही दुसरा व्हिडिओ मला आढळलेला नाही. त्या संदर्भातच आपण हा व्हिडिओ जो आहे तो घेऊन आलेलो आहोत. तर पहा, normalisation अगोदर आपल्याला नॉर्मलायझेशनची प्रोसेस जी आहे ती मी इथं सांगणार नाही आहे, कारण की ती प्रोसेस जवळपास सर्वांना आता माहीत झालेली असेलच, त्यामध्ये आपल्याला वेळ मुळीच गमवायचा नाही. तर आपण येऊया थेट मुद्द्यांवर. तर पहा, या ठिकाणी हा जो आहे डाटा हे कशासाठी आपण घेतलेला आहे, तर normalisation ह्या ज्या भरत्या आहेत त्यामध्ये पहा, तलाठी भरती, वनरक्षक भरती आणि आरोग्य विभाग भरती. तुम्ही म्हणत असाल की ह्या तर वेगळ्या भरत्या आहेत, आमची वेगळी भरती आहे, पण पहा मित्रो, भरती जरी वेगळी असली तरी परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी जी आहे ती एकच आहे, TCS. तर पहा, TCSने या सर्व परीक्षा या ठिकाणी कंडक्ट केलेल्या आहेत. त्यामध्ये पहा, तलाठी भरतीच्या समोर आपण यस केलेला आहे. त्याचं कारण असं की तलाठी भरतीमध्ये normalisation झालेलं आहे, पण वनरक्षक भरती जी घेण्यात आली त्यामध्ये normalisation झालेलं नाही, त्यामुळे त्याच्यासमोर क्रॉस आहे. आणि तिसरी भरती जी आहे ती आपली आरोग्य विभाग भरती, ज्याचा निकाल सध्याच काही दिवसांपूर्वीच जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तर त्या संदर्भात काय झालं, normalisation झालं आणि normalisation नाही झालं. म्हणजे पहा, काही पोस्टचं जे normalisation आहे ते झालेलं आहे आणि काही पोस्टचं normalisation झालेलं नाही. त्याचं कारण का, कारण की काही पोस्टचा पेपर जो आहे तो एकाच शिफ्टमध्ये पार पडलेला आहे, म्हणजे एकाच शिफ्टमध्ये परीक्षा घेण्यात आली, त्या कारणाने त्या पदांचं normalisation झालेलं नाही. आणि ज्या पदाची परीक्षा विविध शिफ्टमध्ये पार पडली त्या पदाचं normalisation जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे पहा, तलाठी भरतीमध्ये normalisation झालं कारण की शिफ्ट वेगळ्या वेगळ्या होत्या. आरोग्य विभाग भरतीमध्येही normalisation झालं कारण की शिफ्ट ह्या वेगळ्या वेगळ्या होत्या. पण वनरक्षक भरतीमध्ये विविध शिफ्ट असूनसुद्धा normalisation करण्यात आलेलं नाही. तर त्याचं मुख्य कारण काय सांगितलं त्यांनी, त्यांना ईमेल वगैरे जर आपण केले वन विभागाला तर त्यांनी त्यामधून प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की जाहिरातीमध्ये नॉर्मलायझेशनचा उल्लेख नसल्याकारणाने वनरक्षक भरतीमध्ये normalisation हे होणार नाही. तर पहा मित्रो, फक्त शिफ्ट जी आहे ती मॅटर करत नाही की तुमच्या वेगवेगळ्या शिफ्ट होत्या, अनेक शिफ्टमध्ये तुमचे पेपर झाले, वेगवेगळ्या दिवशी झाले, त्यामुळे normalisation होईल, हे मुळात चुकीचं आहे. त्याचं कारण असं की वनरक्षक भरतीमध्ये फॉरेस्ट गार्ड म्हणजे फॉरेस्ट गार्डचे जे पद होतं त्यासाठी विविध शिफ्टमध्ये पेपर झाले, पण भरतीच्या जाहिरात जी आली होती जाहिरातीमध्ये normalisation हे नमूद नसल्याकारणाने त्या ठिकाणी normalisation झालेलं नाही. वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा काही उमेदवारांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत की आम्हाला सोपा पेपर आला होता, इतर कॅन्डिडेटला कठीण पेपर आला होता, तरीसुद्धा लेखीमध्ये जे मार्क्स मिळवले तेच कायम आहेत. फक्त वनरक्षक भरतीमध्ये काय झालं, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती आणि त्यानंतर त्यावर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट आली होती, म्हणजे फक्त दोनच टप्पे त्या ठिकाणी झाले आणि सरळ यादी जी आहे मेरिट लिस्ट ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर यावरून आपल्याला काय लक्षात येते की वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होणे गरजेचे आहेच, पण त्यासोबत जाहिरातीमध्ये सुद्धा नॉर्मलायझेशनचा उल्लेख असणं आवश्यक आहे. जर जाहिरातीमध्ये नॉर्मलायझेशनचा उल्लेख नसेल तर normalisation होणार नाही असं आपल्याला या वनरक्षक भरतीवरून कळून येते. तर पहा मित्रांनो, यामुळेच काही जण जे आहेत ते व्हिडिओ बनवत नाही आहेत, कारण की नॉर्मलायझेशनचा स्पष्ट उल्लेख तुमच्या जाहिरातीमध्ये नव्हता. म्हणजे राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी जाहिरात आली होती, तुम्ही जाहिरात जर संपूर्ण वाचली तर त्या ठिकाणी आपल्याला निवड प्रक्रिया दिलेली आहे, त्यानंतर परीक्षा पद्धत दिलेली आहे, त्यानंतर तुमचं निवडीची प्रक्रिया जी राहणार आहे, कोणकोणते टप्पे राहणार आहे ते दिलेले आहेत, डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, पण तुमच्या नॉर्मलायझेशनचा जाहिरातीमध्ये कुठेही उल्लेख नाही. तर पहा, एकंदरीतच normalisation होणार आहे किंवा नाही हे सध्या आपण कन्फर्म सांगू शकत नाही, पण आपल्या निदर्शनास जे आलेलं आहे ते असंच येतं की जाहिरातीमध्ये नॉर्मलायझेशनचा उल्लेख नसल्याकारणाने normalisation मे बी त्या ठिकाणी होणार नाही असे दिसते. तर पहा, ही जी जाहिरात आहे ती मी वाचलेली आहे, पण तुम्हाला जर normalisation जाहिरातीमध्ये कुठं आढळलेलं असेल तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून आमच्याही आणि इतरांच्याही लक्षात येईल की नॉर्मलायझेशनचा उल्लेख जाहिरातीमध्ये आहे किंवा नाही. तसं जाहिरात आम्ही रीड केलेलीच आहे, पण तरीसुद्धा तुम्हीही एकदा रीड करून घ्या, ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर जाहिरातीमध्ये आपल्याला नॉर्मलायझेशनचा उल्लेख दिसत नाही, त्यामुळे normalisation होईल का हे सांगणे सध्या शक्य नाही. त्यावर एक नोटिफिकेशन जेव्हा प्रसिद्ध होईल त्यानंतरच आपण सांगू शकतो की normalisation होणार आहे किंवा नाही. तर पहा मित्रो, ही होती normalisation संदर्भातील अपडेट. तर आपण जी माहिती उपलब्ध आहे ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या कट ऑफकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वांचा प्रश्न आहे की कट ऑफ किती लागेल. तो साहजिकच आहे, कारण की कॉन्स्टेबल पदासाठी तुमची मैदानी चाचणी आहे, त्यानंतर लिपिक पदासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुमची स्किल टेस्ट आहे आणि ड्रायव्हर पोस्टसाठी सुद्धा स्किल टेस्ट आहे. तर पहा, एकंदरीतच आपण कॉन्स्टेबल म्हणजेच कॉन्स्टेबल या पोस्टचा विचार करणार आहोत, जवान या पोस्टचा. तर पहा, या ठिकाणी तुमची 120 गुणांची लेखी परीक्षा झाली आणि 80 गुणांचं तुमचं ग्राउंड होणार आहे. तर पहा, ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला होता त्यावेळेसच तुम्हाला हा पॅटर्न माहीत होता, कारण की जाहिरातीमध्ये स्पष्टरित्या नमूद होतं की 120 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे आणि 80 गुणांचं तुमचं ग्राउंड असणार आहे. म्हणजे तुम्ही ग्राउंडसाठी त्यावेळेसच तयार होते देण्यासाठी जर ग्राउंड तुम्हाला आलं तर. तर पहा, सध्या काय सुरू आहे, सध्या वनरक्षकचे ग्राउंड सुरू आहेत. त्यानंतर तुम्ही जर GDसाठी अप्लाय केलेलं असेल तर त्याचंही तुम्हाला ग्राउंड द्यावं लागेल. आगामी काळात येणारी पोलीस भरती आहे त्यासाठीही तुम्हाला ग्राउंड द्यावी लागेल आणि जर राज्य उत्पादन शुल्काचं तुम्हाला ग्राउंड आलं तर त्यासाठीही तुम्हाला ग्राउंडवर जावं लागेल. तर जे काही मुलं आहे प्रश्न विचारतात ग्राउंड सुरू करू किंवा नाही करू, त्यांच्यासाठी पहा की यामध्ये एक अट अशी आहे की तुम्हाला 45% गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजे लेखी परीक्षा जर झाली तर त्यापैकी तुम्हाला 45% गुण असले तरच तुम्ही पुढच्या स्टेपसाठी पात्र ठरता, अन्यथा तुम्ही पात्र ठरत नाही. तर तुमची लेखी परीक्षा किती गुणांची झाली, 120 गुणांची. त्यापैकी जर आपण 45% काढले तर त्याचं उत्तर येतं 54. म्हणजे तुम्हाला मिनिमम 54 मार्क असणं आवश्यक आहे. 54 गुण जे आहे ते लेखी परीक्षेत असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही पुढच्या टप्प्यासाठी क्वालिफाय ठरता. तर पहा, यावरून मी असं म्हणत नाही आहे की तुम्हाला 54 मिळाले म्हणजे तुम्ही ग्राउंडसाठी क्वालिफाय आहात, ते तर रिझल्टच ठरवणार आहे, कारण की सध्या त्या संदर्भात कोणतंही परिपत्रक जे आहे ते प्राप्त झालेलं नाही. तर पहा, फॉरेस्ट विभागाने काय केलं होतं, ज्या उमेदवारांना 54 पेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना ग्राउंडसाठी बोलावलेलं होतं. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कामध्ये सुद्धा जर असं झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडला जावं लागेल आणि तुमची जर तयारी नसली मित्र हो तर ग्राउंड त्या ठिकाणी तुम्ही फेल होणार आहात. तर पहा, काही जण म्हणत असतील की ग्राउंड सोपं असते, ग्राउंडची तयारी 15 ते 20 दिवसात किंवा होऊन जाईल, मी वेळेवर तयारी करेल. तर नाही मित्र हो, ग्राउंड जेवढी जे उमेदवार असतील की जे ग्राउंडला काही व्हॅल्यू देत नाही, पण त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की ग्राउंड सोपं नाही. जरी तुम्हाला वाटत असला की पेपर कठीण आहे, ग्राउंड सोपी आहे, नाही मित्र हो, ग्राउंडची तयारी असणं आवश्यक आहे. तुम्हाला त्या ठिकाणी मैदानावरच उतरावं लागेल. जेव्हा तुम्ही रनिंग करसाल आणि धावायला लागसाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की श्वास कधी घेऊ आणि धावू कधी. तर पहा, रनिंगची ही परिस्थिती आहे. गोळा फेकताना काही जणांच्या हाताला कधी त्रास होईल, कधी कोणाला दुखापत होईल, काही सांगता येत नाही.
तर त्यामुळे पहा, जी ग्राउंडची तयारी आहे ती तुम्ही करावी असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला जर 54पेक्षा जास्त गुण असतील तरच निकाल तर तो लागणारच आहे. लेखीचा कट ऑफ जो काही लागेल तो 50वर लागेल, 60वर लागेल, काही जण म्हणतात 90 लागणार आहे, काही जण म्हणतात की 100च्या वरच कट ऑफ लागणार आहे. पण पहा मित्रो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग होती, वेळही कमी होता, एकूण 120 प्रश्न होते, म्हणजे पेपरची काठिण्य पातळी तुम्ही पाहू शकता आणि पेपरही काही सोपा नव्हता, त्यातल्या त्यात तुम्हाला इंग्लिश हा विषय होता. तर पहा एकंदरीतच काय कट ऑफ हा कमी लागू शकतो, जास्त तर लागणारच नाही, कट ऑफ तो कमीच लागणार आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच. पण तुम्ही मैदानी चाचणीची तयारी जी आहे ती चालू ठेवली पाहिजे. जर तुम्ही डिफेन्स संदर्भात म्हणजे मैदानी चाचणी ज्या परीक्षेसाठी असते त्यासाठी जर तुम्ही अप्लाय करताय तर तुमची ग्राउंडची कधीही तयारी असणं आवश्यक आहे, तरच तुमचा रिझल्ट येईल. अन्यथा तुम्ही जर कट ऑफ आणि याच्या भानगडीत पडले तर तुमचा हातातला रिझल्ट जाणार आहे. त्यामुळे माझं वैयक्तिक म्हणणं आहे, जर तुम्हाला 54 गुण असतील, त्यांचा क्रायटेरिया काय आहे 45%, म्हणजे जर तुम्हाला 54 गुण असतील तर तुम्ही तुमची तयारी करावी, तो रिझल्ट येवो न येवो तुमचं ग्राउंड या ठिकाणी वाया जाणार नाही. तर पहा या संदर्भात मी कट ऑफबद्दल काहीच नाही बोललो, कट ऑफचं फक्त या कारणाने लिहिलेलं होतं की बरेच जण कमेंट करून प्रश्न विचारताय म्हणून. तर माझं वैयक्तिकरित्या म्हणणं आहे कट ऑफ मी तुम्हाला मुळीच सांगणार नाही आहे, कारण की कट ऑफ सांगितलं तर तुम्ही म्हणसाल हा कमी झाला, काही जण म्हणतील जास्त झाला, काही जण म्हणतील पेपर सोपा होता, काही जण म्हणतील कठीण, पेपर कठीण होता. तर पहा एकंदरीतच तुम्हाला जर 45% वर गुण असतील तर तुम्ही मैदानी चाचणीची तयारी ठेवा, कारण की इतरही परीक्षा आहेत आणि त्यांचंही ग्राउंड होणारच आहे, तर ग्राउंड तुमचं वाया जाणार नाही. तर या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही कळवू शकता. व्हिडिओ तुम्हाला न आवडल्यास तुम्ही डिसलाईक करा, आवडल्यास लाईक करा, पण तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.